नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत लुसलुशीत अशी मऊ आणि लुसलुशीत अशी इडली बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी इथे ग्लासाचं माप घेते आहे। तर 3 ग्लास आपण हे तांदूळ घेणार आहोत। तर इथे आपण रेशनिंगचा तांदूळ वापरलेला आहे। तर इथे 3 ग्लास आपण हे तांदूळ घेतलेले आहे आणि 1 ग्लास ही उडदाची डाळ घेतलेली आहे। तर आपण सर्व मिक्स करू आणि ते एकत्रच भिजू। त्याचबरोबर इथे मेथ्या घेतलेल्या आहे 1 चमचा आपण। ते पाणी घालू आपण आणि 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेऊ आपण। तर इथे डाळ आणि तांदूळ 3 पाण्याने आपण छान धुवून घेतलेले आहे स्वच्छ व्यवस्थित। आता भिजत घालण्यासाठी आपण पाणी भरपूर असं पाणी घालणार आहोत आणि हे 5 ते 6 तास आपल्याला छान भिजवून घ्यायचे आहे। तर हे डाळ तांदूळ आपल्याला छान 5 ते 6 तासासाठी भिजत घालायचे आहे, म्हणजे भिजत ठेवायचे आहे। तर आता आपण असे झाकून ठेवू। इडलीचे डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत। आणि आता आपल्याला धुवायची आवश्यकता नाही आहे, कारण आपण काल छान धुतलेले होते ते। आता हे पाणी आपल्याला म्हणजे असंच पाण्यातून काढून आपण लगेच वाटून घेणार आहोत। तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहोत डाळ तांदूळ आणि आता आपण बारीक करून घेणार आहोत। तर थोडंसं पाणी घालू आपण, तर हेच पाणी घालू आपण जे भिजत घातलेलं होतं त्याचंच पाणी घालू आपण, कारण काय उन्हाळ्याचं जर आपल्याला करायचं झालं तर आपण हे पाणी वापरू शकत नाही, कारण काय ना त्याला पटकन असं ते आंबतं आणि जास्तच ते थोडंसं वास मारतं। आता हे कसं पावसाळा सुरू आहे त्यामुळे आपण हे पाणी वापरू शकतो यामध्ये वाटणाला। डाळ तांदूळही भिजलेले असतात छान, उन्हाळ्याचे पटकन भिजतात। तर हे बघा अशा प्रकारे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे। अगदी किंचित असं रवाळ असं टेक्चर आहे याचं इडलीच्या बॅटरचं आपल्या। तर अशाच प्रकारे सर्व डाळ तांदूळ आपण बारीक करून घेणार आहोत। हे बघा अशा प्रकारे। तर इथे बघा हे वाटून झालेलं आहे आपलं।
तर हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं हे पाणी घालू आपण. आणि आता एकदाचं थोडंसं हलवून आपण झाकून ठेवणार आहोत फर्मेंटेशनसाठी व्यवस्थित 8 ते 10 तासासाठी व्यवस्थित ते फुलून येईल मग. तर बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण आणि आता हे आपण झाकून ठेवणार आहोत. तर इथे झाकण ठेवू आपण. आपलं इडलीचं बॅटर जे आहे ते अगदी मस्त छान असं फर्मेंटेशन झालेलं आहे, म्हणजे छान फुगून आलेलं आहे. हे बघा अगदी मस्त छान असं फुललेलं आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत मीठ, चवीनुसार मीठ घालणार आहोत, जे अगदी आपल्याला जसं चव लागेल असं अंदाजाने. आणि आता हे मिक्स करून घेऊ. बघा किती छान असं झालेलं आहे, फ्लफी फ्लफी एकदम. तशाच इडल्यासुद्धा आपल्या छान अशा मऊ लुसलुशीत फ्लफी होणार आहेत, म्हणजे स्पंजसारख्या अगदी. तर आता हे छान असं सर्व मिक्स करून घेऊ आपण. आणि आपण एकीकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे कुकरमध्ये. आणि आपले इडली जे स्टँड जे आहे त्यालासुद्धा तेल लावून ठेवलेलं आहे. इथे घालणार आहे मी सोडा, जो बेकिंग सोडा आहे आपला तो घातलेला आहे मी. परत आता छान मिक्स करून घेऊ आपण. जे सोडा जो आहे तो सर्वीकडे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे आपला, त्या अंदाज व्यवस्थित असं छान हलवून घ्यायचं आहे. हे बघा छान असं फ्लफी झालेलं आहे. इथे बघा आता आपण याच्यामध्ये जे इडलीचे साचे आहे त्यामध्ये हे बॅटर घालणार आहोत, जे इडली स्टँडमध्ये. तर अगदी एक एक चमचाच आपण घालणार आहोत. आणि आता वरती ठेवू आपण अशा प्रकारे. ते थोडंसं आता बघा विरुद्ध दिशेला आपण हे इडलीचे साचा ठेवलेला आहे, म्हणजे खालची जी इडली आहे ती फुगते ना, त्याला म्हणजे जागा मिळते, म्हणून आपण असं ठेवायचं आहे. अशाच प्रकारे आता सर्व इडली पात्र आपण हे बॅटरने व्यवस्थित भरून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे आपण. आता आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. तर बघा पाणी गरम झालेलं आहे आणि शिटी काढून घेतलेली आहे. आणि आता झाकण लावून घेऊ आपण. एक 10 ते 12 मिनटं आपण हे वाफून घेणार आहोत इडल्या. तर इथे 15 मिनटं झालेले आहे, आपण गॅस बंद करू आता. हे बघा आता कुकर उघडू आपण.
बघा, मस्त झालेले आहेत. स्टँड काढून घेऊ आपण. पूर्णपणे थंड करून घेऊ आता या, म्हणजे थंड होऊ देऊ आपण, तेव्हाच त्या काढून घ्या निघतील व्यवस्थित. इडल्या ज्या आहेत त्या पूर्णपणे अशा थंड झालेल्या आहेत, त्या काढून घेऊ आपण. अशा चमच्यानेच काढणार आहे मी. बघा, अगदी मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे. सुरीनेसुद्धा काढू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. तर अशा प्रकारे सर्व इडल्या काढून घेणार आहोत आपण. अगदी अशा मस्त छान मऊ झालेल्या आहेत. अरे बघा, अगदी अशा मस्त लुसलुशीत अशा मऊ आणि लुसलुशीत अशा आपल्या इडल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर इडल्या आपण इडली आणि सांबर असा, तर इडल्या इथे आपण सांबरबरोबर सर्व करणार आहोत. तर तुम्ही इथे चटणीसुद्धा बनवू शकता. मी चटणीचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर मी सांबरचासुद्धा व्हिडिओ कालच टाकलेला आहे. तर इथे आता बघा आपण सांबर घालणार आहोत इडलीवरती. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या मऊ लुसलुशीत अशा इडल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.